विकसित भारत संकल्प यात्रेची नियोजनबद्ध अंमलबजावणी करा, केंद्रीय सहसचिव अनीता शाह अकेला. जिल्हास्तरीय विभाग प्रमुखांना सूचना. नागाव येथे विकसित भारत संकल्प यात्रेला भेट. विकसित भारत संकल्प यात्रेचा उद्देश हा आतापर्यंत लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांना लाभ वितरित करणे हा आहे. यासाठी गाव स्तरावर जनजागृती करीत संकल्प यात्रा गावोगावी जात आहे. या यात्रेची नियोजनबद्ध अंमलबजावणी करा, अशा सूचना केंद्रीय सहसचिव अनीता शाह अकेला यांनी जिल्हास्तरावरील विभाग प्रमुखांना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत त्यांना जिल्ह्यातील संकल्प यात्रेचे सादरीकरण जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी सहसचिव अकेला यांनी आयुष्यमान भारत कार्ड वाटपाबाबत केलेल्या जिल्ह्यातील कामाची प्रशंसा केली. बँक आधारित कर्जपुरवठा योजनांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे करा, कृषी विभागाकडील योजना शेतकऱ्यांना सांगा, गावस्तरावर सर्व सर्वे चांगले करा आदी सूचना त्यांनी यावेळी दिल्या. नागाव येथे विकसित भारत संकल्प यात्रेला भेट. शासकीय योजनांचे लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन शासनाकडून करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी संपर्क अधिकारी म्हणून केंद्रीय सहसचिव अनीता शहा अकेला यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी नागाव कोल्हापूर येथे सुरू असलेल्या संकल्प यात्रेला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते प्रसिद्धी रथाचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. नागाव येथील आयोजित कार्यक्रमात पात्र लाभार्थ्यांना सहसचिव अकेला यांच्या हस्ते विविध योजनांचे लाभ वितरित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, सरपंच विमल शिंदे, उपविभागीय अधिकारी मोसमी चौगले, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, तहसीलदार कल्पना ढवळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, महिला बाल विकास अधिकारी शिल्पा पाटील, गटविकास अधिकारी शबनम मोकाशी, उपसरपंच सुधीर पाटील, संजय पाटील उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी आयुष्यमान कार्डचे महत्त्व सांगून ते काढण्याचे आवाहन केले. जलजीवन मिशन, स्वच्छ भारत अभियान तसेच घनकचरा व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन केले. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजना राबवण्यासाठी जिल्हा परिषद सदैव आपल्या पाठीशी राहील असे आश्वासन त्यांनी नागाव येथे दिले. सरपंच विमल शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व मान्यवरांचे स्वागत व आभार मानले. कार्यक्रमानंतर कृषी विभागाकडून ड्रोनचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.